नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय वाचल्याने मिळणारे फायदे यांच्या संबंधित माहिती. परंतु त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि सोबतच आपल्याला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जाणारा ग्रंथ आहे, ज्याचे पारायण केल्याने मनुष्याला इच्छित मनोकामना फलप्राप्ती तर होतेच होते, परंतु त्यासोबतच आध्यात्मिक उन्नतीसाठीही त्याचा फायदा होतो. या गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाची महती खूप अतुल्य अशीच आहे, अमूल्य अशीच आहे. गुरुचरित्राचा प्रत्येक अध्याय मनुष्य जीवनातील अडचणींना दूर करणारा ठरत असतो. या गुरुचरित्राच्या वाचनाने गुरूंचे आशीर्वाद तर लाभतातच, दत्तगुरूंची कृपा आशीर्वाद तर मिळतातच, त्यासोबतच मनोकामनांचीही पूर्ती होते. असे हे गुरुचरित्र कोणीही कधीही केव्हाही वाचू शकते. मात्र त्याचे काही नियम ग्रंथात सांगितलेले आहेत. अंतःकरण असता पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र या उक्तीप्रमाणे आपण गुरुचरित्राचे वाचन पारायण कधीही करू शकतो. मात्र नियम पाळून हे पारायण होणं तितकंच आवश्यक मानलं जातं. त्यातल्या त्यात ज्या सेवेकऱ्यांना गुरुचरित्राचे पारायण सात दिवस करणं शक्य नसेल तर त्यांनी रोज एक अध्याय या स्वरूपात वाचन केलं तरी देखील चालते. मात्र आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट येऊ नये, त्यातून सही सलामत बाहेर पडावे किंवा बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडावे यासाठी हा गुरुचरित्राचा चौदावा अध्याय महत्त्वाचा मानला जातो. तसेच गुरुचरित्राचा अठरावा अध्याय हा मनुष्याला आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मार्गदर्शक असाच आहे. म्हणून हे दोन अध्याय नित्यपठणाने खूप लाभ मनुष्य जीवनात संभवतो. गुरुचरित्र अध्याय चौदा याचे खूप महत्त्व आहे. या अध्यायाचे वाचन केल्याने सर्व संकट दूर होतात. या अध्यायात वर्णन केले आहे की नृसिंह सरस्वती यांनी त्यांचे शिष्य सायंदेव यांना भयानक स्थितीतून कशी मदत केली. कोणत्याही सुटत नसलेल्या अडचणीतून मुक्त होण्यासाठी भक्ताद्वारे चौदाव्या अध्यायाचं वाचन केलं जातं. हा अध्याय वाचल्याने कोणत्याही संकटातून मुक्तता मिळते, अडचणीतून बाहेर पडण्यास मार्ग सापडतो, मानसिक आनंद आणि शांतता मिळण्यास मदत होते. तर गुरुचरित्राचा अठरावा अध्याय हा गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नरसिंह सरस्वती यांचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणाने दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते.
गुरुचरित्राच्या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे महत्त्व आणि फलप्राप्ती विचारात घेता गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकट हरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने, नित्यपठणाने आपल्याला लवकरात लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. चौदाव्या अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता यांचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटातून मुक्तता मिळते आणि मनुष्याचे संरक्षण होते. हा अध्याय क्रूर यवनास शासन असेही आपण म्हणू शकतो. याच नावाने तो ओळखलाही जातो. यात नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायंदेवाने वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तींचे आश्वासनही दिले. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्याय वाचनाचे फायदे विचारात घेता जीवनातील संकटांचा नाश होतो. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून अगदी सहज विहार करू शकतो. मनशांती लाभून आध्यात्मिक प्रगती साधता येते व भक्ती साधून घेता येते. गुरुचरित्राचा अठरावा अध्याय आपल्या आयुष्यातील दारिद्र्य पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. अठराव्या अध्यायाचे महत्त्व विचारात घेता हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती लाभते, लक्ष्मीची प्राप्ती होते आणि मनुष्य कर्जापासून मुक्त होतो. व्यापारात वृद्धी होते आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदतच होते. हा अध्याय दरिद्री ब्राह्मणाचे उद्धार अशा नावानेही ओळखला जातो. यात श्री नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे यथोचित वर्णन आहे. अठराव्या अध्यायाचे फायदे विचारात घेता संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्यातून मुक्तता होते, दारिद्र्य नष्ट होते असे आपण म्हणू शकतो. लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जातून मुक्ती होते. आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. व्यापारामध्ये वृद्धी होते. गुरुचरित्रातील चौदाव्या आणि अठराव्या या अध्यायांचे पठण करताना कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या पूजा मांडणीची आवश्यकता नाही. तुम्ही सकाळी अथवा सायंकाळी तुमच्या सवडीनुसार तुमच्या सोयीने या अध्यायांचे पठण करू शकतात.
दोन्ही अध्याय एकत्र वाचन केले, पठण केले तरी देखील चालते. तुम्हाला शक्य असेल तर एक अध्याय सकाळी व एक अध्याय संध्याकाळी या पद्धतीनेही वाचन करू शकतात. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत अध्यायाचं वाचन करू नये, कारण ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, म्हणून शक्यतो टाळावे. बाकी वाचन करताना देवासमोर बसून आसनावर बसावे व मोठ्या आवाजात वाचन करावे. निदान कुटुंबातील सर्वांना ऐकायला येईल असे वाचन करणे शक्य नसेल तर स्वतःला ऐकायला येईल एवढ्या आवाजात तरी आपण ते वाचन करावे. घरातील निगेटिव्हिटी निघून जाते व घरातले वातावरण सकारात्मक होण्यास मदत होते. रोज संध्याकाळी दत्त महाराजांचे पूजन करून दिवाबत्तीच्या वेळेस वाचन केले तरी देखील हरकत नाही. वाचन करताना देवाला दूध साखरेचा नैवेद्य दिल्यास अतिउत्तम. ज्या कोणाला शक्य असेल वाचन करणं त्यांनी प्रत्यक्ष वाचन केल्यास अतिउत्तम. नसेल शक्य तर आपण यूट्यूबला लावूनसुद्धा ऐकू शकतो, श्रवण केलं तरीसुद्धा हरकत नाही. या गुरुचरित्राच्या वाचनासाठी आपल्याला प्रत्येक वेळा गुरुचरित्राला हात लावण्याची गरज नाही. गुरुचरित्र ग्रंथ अतिशय पवित्र असतो, तो आपण घरात ठेवतो. मात्र एका अध्यायासाठी रोजच्या रोज त्याला हात लावण्यापेक्षा बाजारात चौदाव्या अध्यायाची आणि अठराव्या अध्यायाची स्वतंत्र पोथी छोटेसे पुस्तक स्वरूपात मिळते, ते तुम्ही आपल्या संग्रही ठेवू शकतात. तुम्हाला जर संकल्प करून वाचन करायचं असेल तर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये संकल्प कसा करावा याचाही व्हिडिओ लवकरच प्रकाशित होईल. संकल्प करताना मनुष्य देवाला ओळख करून देतो आणि तुम्ही कुठल्या कामासाठी ही सेवा करणार आहात हे देवाला देवाच्या समोर मान्य करतात, यासाठी हा संकल्प असतो. हा संकल्प कसा करावा याचा आपण विचार पुढच्या व्हिडिओतून करूया. गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय वाचन करताना कुठलेही नियम न पाळता वाचन केले जाऊ शकते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.